हा? हा. मग कालच द्यायला पाहिजे होतं तुम्ही. चपात्या राहिल्या काढा करायच्या आणि बायाचं उरकलंय सगळं. चपात्यामुळे उशीर झालाय. आणि तेवढं तो का वानर आले टोळीवर. वानर आले तर त्याच्या जवळ गेलं, त्याला भूक लागली, जवळ गेलं तरी काय सुद्धा करे नाही. नसता लय भी वाटतंय त्याचं. असं लांब दिसलं तरी भी वाटतंय. पण आता बघा तो का जवळ गेले तरी काय सुद्धा केलं नाही त्यानं. भूक लागली म्हणून भुकाच्या पुढं. ताई, येऊ द्या मला बी बरं का. दोन चारच राहिल्या चपात्या आता.
अनु बघ कशी जाऊन थांबली तिथं.
हो, अनुश्री तर बघा किती जवळ थांबली या. भे नाही काय होय नाही. आणि एरियाचं नाव घेतलं तरी वानर आलं म्हणलं की लगेच भीती आहे. किती धटमनाने जाऊन उभा राहिली उग. चपाती दिली खायला तिने हातामध्ये.
हम्म.
हम्म? हे का?
हात लावायली या.
<laughs> काहीच होत नाही. चावण नाही चावण. हा, केळ खायला ते केळ कस सोलीत आहे बघा, सोलून खायला लागले सगळं. माणसाने गेले नाही त्याला. ते आता बघा ना, रोज येतोय आता खाण्यासाठी. आपल्याच घरी राहणार आहे. राहू द्या मग, आपल्या संग घेऊ गावाकडं.
इथं हाय तर वरती इकडचे.
घ्यायचं त्याला म्हण मग आता चल म्हणा, आमचे पप्पा ऊस तोडा गेलेत म्हणावा.
ऊस खायला चल.
हा, ऊस खायला चल म्हणा. म्हण त्याला म्हण. जवळ जा ना. मागच येत आहे त्याला. मग सांग तू म्हणा आता आम्हाला ऊस फडात जायचंय म्हणा, तू ऊस खायला चल म्हणा आमच्या संग. पप्पा तुला ऊस तोडून देतात म्हणा भूतकांड्या करून.
ते खाईन ना.
हा?
खाईन ना, त्याला तोंड आहे, दात आहे तर.
हा, मग खाता येईल. आता कसं भाकर भाजी खायलंय.
त्याला भाजी द्यायची मम्मी हा?
हा हा, भाजी बी द्यायची त्याला आता रानात गेल्यावर. हाताला धरून चलतो हा.
कोण?
तू.
कोणाला?
ते है ना, आणली होती त्या बळीने ती वाननेरी.
माकडे.
ती लय आगाऊ होती बाई.
मला चावलीच होती बाई. भयाला झोका द्यायला गेले मी तर मला चावलीच होती ती. म्हणूनच मला भे वाटत होतं. पण आता बघ ना, किती शांत बसलोय.
हे माळे आहे.
तू उरक पटापट आता, याकडे लक्ष देत दे तिकडे. चपात्या नाही झाल्या काय नाही.
झालं झालं, उरकलं. अगं ते बी जीव आहे ग, भूक लागली म्हणून आलंय ते तिथून तितक्या लांबून. त्या पाण्याच्या टाकीवर बसलं होतं, तिथून त्याला चपात्या करायला दिसली म्हणून तिथून आलं इथं ताई ते.
हो, पोट भरलं आता. बघा ना कसं शांत बसलंय. ती गाडीवर ठुली चपाती अर्धी उरलेली.
आतूची गाडी घेऊन जात ते आता.
हो. मामाची जाते गाडी घेऊन. हा, कोणाचा? ते कशाला ते त्याच्यामुळे ते भिया लागलंय ना, तिला बघूनच भियालय. फाडीत आहे ते कुत्र. कुत्र्याचा आणि वानराचा 36चा आकडा असल्यासारखा आहे.
भेटे तर वाढणार लय कुत्र्याला.
लय भेट. ऊरका बाई लवकर, मुकदमाचा फोन आलता. मुकदम म्हणले कोप्यावर यावं का, का जीव घेतात काय गडायचं म्हणले. चपाती करपली मग गडबडीत.
गडाचा जीव घ्यायला काल बायनं तोडलं तरी गडाचा जीव घेते.
हो बघ ना, गडायचं आग बायाने किती केलं तरी गडी बायालाच बोलत येतं, बायालाच. मुकदम तर बायाची माया उलशी करीत नाही, त्या गड्याचीच करतात माया. आता भांडे बी माया घासणं होते का नाही की गडबडीत. ते झाकून ठेवते आता मी, काय करावं. दिली धडक, दिली धडक. डोकं सुद्धा विचारलं नाही बाय, डोकं बी विचारायचं राहिलंय गाय माझं. कॅरी बॅग आहे का ग?
हाय ते ढाळा ठेव, ते ठेव, सगळं ठेव.
भाजी घ्यायची कॅरी बॅग खायला. वरीच राहिली. ह्याच्यात काय काय घ्यायचं आहे अजून आपल्याला?
ते ठेव ना कपडे ते रानातले.
कपडे.
रानातले ग ते टॉल, बेडशीट, गोणी.
चटणीचं हे ठुलं नाही वाटतंय. खाराची भरून टाकले का?
टाकली या चटणीचं ध्यानच नव्हतं.
चाकू कुठे आहे?
ते मी का आचे काय म्हणते ते.
कांदे टाकले ते बारकडे टाकले.
हा.
ते नको का घेऊ मग?
काय म्हणणार होते मी, कांद्याची पाती टाकली तर ग बर.
हा, कांद्याचे पाती टाकले तर आपल्या इथंच तेवढं बोलायला. हे तीन प्लेट घेतलीस का? दुसरी कुठे बारकी?
नाही, ती घासायला आहे ना म्हणून ती घेतल्यात ती. ही गोणी इथं ठेवली आणून.
लय आज उशीर झाला बाई, किती एवढा उशीर झाला का बाई.
पप्पानं आज घागर पण नाही नेली.
आम्हाला खाय आणलेलं कुठे आहे गं? ते ते तेवढंच आहे ना?
हा.
दुसरं नाही ना?
हम्म. झटक ना तर आधी खाली सगळं चांगलं.
झटकीलं झटकीलं.
काय काय घ्यायचं?
तुझं शर्ट, टॉल, गोणी, बेडशीट.
हे असं सुधरत नाही बघ गडबडीत. त्याच्यानं उरक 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 म्हणते तुला, ते माझ्या जीवावर बसतीस.
मी तरी काय उरकायचं? मी उरकून बसते ना माझं.
मी तरी काय उरकायचं? तुला काय ना उरकायचं, मला सगळं उरकायचं असतंय.
तुला चपातीला उशीर झाला या.
चपातीला उशीर.
तरी मी अर्ध टोपलं भरून ठेवलं होतं.
दोन भाज्या केल्यात ना, काय नुसतं चपात्याच केल्यात का?
मग मी पण बकेटभर धुणं धुतलं नाही एवढं मोठं.
बकेटभर धुणं म्हणजे माझ्या कामाची बरोबर करते का?
मग मला उरक उरक म्हणतीस ना तू.
पूर्ण म्हणे जा जाऊ मग.
मग उरकीलं तरी उरक.
काळा टॉल धुतलास का? माझा काळा कार्प धुतलास?
हो, धुतलं या.
कोयते कुठे येतं? सगळं ध्यान करू करू ध्यान करू करू ठेवा लागत आहे. गेल्या बाया. आता हे टोपड आणूच धुया पाहिजे होतं.
राहू दे.
चुमडी कशाला घ्यायच्यात ग?
चंबळी नाही घ्यायच्या, ट्रॅक्टर येणार आहे थोडी दग भरायला.
आज तर आलं बघ बाटलीचं ध्यान.
ते टावेल ठुवरी झालं.
तर हे भांडे तिकडं झाकून ठेवचे आपल्या खाली.
ठेव आता. का उरकणारे गेल्या बाया फडामध्ये आपलं इकडं भांडे ते घासूस तर वांदून होईन, जेवायला बसतील माणसं.
आज इतक्या दिवसातून राहिले बघ भांडे इतके इद्र्यावरी.
झाकून तरी ठेवायचीच नसतं, डोकं विचार तू इथं.
डोकं इचरी ते तू झाक आता. काय हो? गेला येऊ द्या वय मामाला, ते बी न्या जा.
हो हो, विचार तू डोकं आधी.
कुठे डोकं इचरायचं कुठे ठेवलंस? हे असं आरबाळ्यावानी झालं का मला उरकतच नाही.
बस किती त्याच कोपीमध्ये इकडं कुठं आली लगे बाहेर.
तिकडंच बसू. पाट कुठं इथला? मुकदम बोलले तर आधीच म्हणले गड्याचा घेतात का जीव म्हणले. बाई माझ्या कपाळाला टिकली सुद्धा नाही की ग.
लाव ना मग.
सकाळपासून सांगितली बी नाहीस तो मला. आता तर लावायचीच की.
मी बघितलंच नाही.
इतकी हरबड असून कारखान्याला आल्यावर लयच हरबड होती बाई. आणू अनुश्री चल लवकर चल, तुला रानात नाही का यायचं? तू एकट्या वाहणाऱ्याच माग लागलीस. गडबडीत कोणची वस्तू एक गवसत नाही पडदिशीने.
आता काय हुडकायचंय?
तोंडाला घोळसायला तडकून जाते सगळं तोंड नाही लावलं की.
न्या आता तिला, न्या तसंच तिकडे तिकडेच न्या. राजू, अय चल चल राजू संग चल. आंघोळ नाही आता, बसलीस तिकडे जाऊन कवरकची कवरक खेळत. आता संध्याकाळी आल्यावर. हो, दुपारी राजून तू कर आंघोळ.
आता काय लावायचंय मला?
तुला काय नाही लावायचं आता, भांग पाडायचा नुसतं चालायचं वाटाने.
ना.
निघाला तू आहे कुठे तू? तेल बी आळलेलं असते सकाळ सकाळ, तेल सुद्धा लावाय भेटत नाही डोक्याला.
रानात गिन मला लावायचं या.
तेल सांडत आहे ते टोपल्यामध्ये.
काय हातात घेईन ना.
पाणी गरम मी कशामुळे केलं तर तिने आंघोळ तिला.